तर हाय, तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. आणि मी तुम्हाला आमचं मन्या काल बादलीत बसलेलं दाखवतो हां. आणि आता कशात बसले दाखवतो तुला. सुपली असते ना कचरा काढायची, त्याच्यात बसलं या. बघा ते कुठं पण बसते ते, सुपात बसते, बादलीत बसतंय, सुपलीत बसतंय, नंतर पिशवी अशी दिसली ना त्या पिशवीमध्ये बसते, कुठं वाटेल तिथं बसते, फ्रीजमध्ये जाते, सगळं करते. आणि आता तर ते सुपलीत निवांत बसले, बराच वेळ झालं बसले. तुम्हाला दाखवते मी. गुब्या, सुपली कचरा काढण्यासाठी असते, घाण वस्तू बाहेर घेऊन टाकण्यासाठी. तू घाण आहेस का? तुला टाकायचंय का सुपलीतनं बाहेर? त्याच्यात बसल्यास होय. ए मंदबदक, फेकून देऊया तुला. आ सांग की, उठ उठ त्याच्यातून उठ. ऐका कसं निवांत बसले बघा, किती सुपली घाण झाल्या कचरा काढून काढून, आणि त्याच्यात बसले. उठ चल, उठ की, उठत आणि नाही, लय मुडदार आहे. आणि असं स्पर्श पण करून देत नाही, लगेच त्याला राग होती, चावायला येते लगेच, चावायला चावायला असलंय. असं कुठं पण बसते, जरा पण त्याला स्पर्श करून चालत नाही, लगेच चावतंय लगेच. लय अंगात ह्याच्या पाणी आहे. का त्याला मया बिया केलेली अजिबात चाल, नो डिस्टर्ब, नो डिस्टर्ब म्हणते. चला मला लय काम आहे, मण्याच्या नादाला लागायला माझ्याकडे टाइम नाही. ची अवस्था बघा कशी झाल्या. इथं इथंपर्यंत ठीक आहे, इथं जरा बरं आहे बरं का. ही कप्पा तर काय सगळा विस्कटलंय, आणि हिकडचं तर दावतं तुला, ही पण विस्कटलंय सगळं. याला ठेवायचं नीट. ही मम्मीच आहे, मला काय माहीत नाही बाबा. ही माझं माझे सगळे कपडे काढणार, त्याला नीट ठेवणार. मी घेतोय असं पटपट जायचं असते, गडबडीत घेतोय आणि असंच त्यांना टाकतोय आणि जातोय. आणि ह्या टेडे बघा गुंडाळून कसा बसलाय. ओ पडलं पडलं पडलं. इसको ऐसे रखेंगे, बैठ इधर. बघा ही पाठीमागं आहेत, ठीक आहेत कपडे जरा, पण वरची वरची विस्कटला ती नीट ठेवूया. विस्कटली ती ती ती.
मी एक महिनाभर जरा नीट ठेवते बरं का, नंतर आणि हाय असा आणि विस्कटलेला असतेच. एक महिनाच बरोबर बरोबर, नंतर आणि विस्कटते. काय करायचं म्हणजे कपडे याच्यात लय झाले ती आणि जागा कमी झाले असं झाले. खालच्या कप्प्यात ठेवायला त्याच्यात पण कपडे, ही पलीकडचा माझीच याच्यात लय आहे ती, ह्या पलीकडच्या कपाटमध्ये मम्मीची आहे ती, तिथं पण ठेवू शकत नाही मी.
माझीच लय आहे म्हण की तुझे काय ढीग. मम्मीची लय नाही ते.
काय करायचं. आणि हे ठेवल्यात मी नीट पाठीमागची, पण जरा विस्कटले ती, त्याला आता नीट करूया. आणि जी जी रोज रोज मी यूज करतोय ती समोर ठेवू आणि बाकीच्या पाठीमागं ठेवू, असं करू. ही कधी घेतलात मलाच माहीत नाहीत. आणि ह्या आमचा भैयाचा शर्ट मला आवडला म्हणून मी घेतला बरं का मला, पण मला लूज होतं, मला बसतच नाही म्हणून मी कपाटात असाच ठेवलाय. तो आल्यानंतर त्याचं त्याला घे बाबा म्हणणार असं. आणि ही पण भैयाचीच आहेत. इथं ठेव म्हटला भैया, ते ठेवून घेतल्यात, त्याला आल्यावर द्यायचे. आता एक मी गणपती दाखवतोय बघा, केवढा छान आहे बघा गणपती. ह्याच्यात हे डाळे डाळी ता तांदूळ आहे, गहू आहे, नंतर ती हिरवं हिरवं कुठली डाळ आहे ते मला माहीत नाही. गहू तेवढा आहे बघा, दिसतंय गहू. पण गणपती हा गणपती माझ्या ब्रदरनं दिलाय मला हा. इथून बघा सगळं स्पष्ट दिसतंय, इथून नाही बाहेरून दिसतंय, थांबा दाखवतो. इथं बघा दिसतंय का स्पष्ट? गहू आहे गहू, हिरवी तर कोणती तर डाळ आहे, डाळीचा गणपती छान आहे ना. माझ्या ब्रदरनं दिलाय मला एका. हे बघा आता मी एवढं सगळं नीट ठेवलं, आता किती भारी वाटायला लागले. आणि चार आठ दिवस असंच राहते बरं का सेफ मस्त. आणि नंतर आणि हाय असं विस्कटलेलं असते, कारण गडबडीत जायचं असते कुठेतरी आणि कुठलं पाहिजे तिथलं ओढायचं आणि ठेवायचं असं होते, त्यामुळं सगळं विस्कटून जाते. आणि आता इथं मी नीट ठेवलेलं आहे, सगळं नीट ठेवलेलं आहे. यात सगळं हमरा मेकअप का सामान हे सगळं ह्याच्यात मेकअपचं सामान आहे. कपाटात पुरत नाही एवढं, सगळं नीट ठेवले आता.
तर मी चाललोय साप पकडायला आता. इथं आमच्या घराच्या शेजारीच म्हणजे जरासं एक किलोमीटर असेल तिथं दगडाच्या खाली दगडाच्या खाली बसलाय असं कॉल आला आहे. नाग आहे असे बोलले ते, माहीत नाही. भीतीपोटी त्यांना छोटासा पण मोठा दिसतोय, कोणताही माहीत नाही. आता जाऊन बघूया, पकडूया. कुठं आहे का फक्त तुम्ही गेलेला बघितला?
हा, ह्या दगडाखाली हे आत ना आत न आतमध्ये होता.
हां,
आत ना इकडे येऊन ह्याच्यामध्ये गेला दगडा,
आता ते दगड निघाल का?
ह्या दगडाखाली.
काय सापडला नाही तो नाग, मी सापडणार पण नाही. नंतर बाहेर वगैरे आला तर मग सापडणार. त्यांना सांगितले समजावून काय भिवू नका म्हणून, काय करत नाही. तर जाऊ घरी. Fail call. तुम्हाला मी म्हटलं ना जाईल तिथं मला ते फुलं भेटतात. ही बघा उंदीर मारायची फुलं आहेत. ही उंदीर खरंच मारतात, फॉरेस्टमध्ये असतात. ज्यांच्यात कुणाच्यात झालं त्यांनी घेऊन जावा. उंदीर मरत नाही, सॉरी, पळून जातात घरातून याच्या वासाने. आणि आमच्या तिथं तर आहे ती बघा, भरपूर आहेत, भरपूर म्हणजे भरपूर आहेत. आणि यांना उंदीर पळून जातात. तुमच्या कुणाच्यात असतील तर हे फुल दिसलं तर तुम्ही नक्की टाका. तर जेवणार मी आता. आवरलंय सगळं माझं. माझं काय आवरायचं तसं नव्हतं, इथल्या इथंच गेलो मी, साप पकडून आलो. आणि मन्या मला जेवून देत नाही, माझ्या मधी मधी यायला लागले बघा ती. या इकडं, त्याला सगळं म्हणजे सगळं द्यायला लागते मंदाबानी. आणि मी काय काय जेवायला तुम्हाला दाखवते. बाहेर बसले मी जेवायला, कारण क्लिअर यावं म्हणून. ही भोपळ्याच्या पानाची भाजी, ही भोपळ्या ही भोपळ्याच्या पानाची भाजी, भाकरी, दही, हरभऱ्याची आमटी, असं जेवण आहे. भाजी भोपळ्याच्या पानाची भाजी, मोठा गोल भोपळा असतो ना त्याची भाजी. हम्म आता गुब्बे माझ्या. जेवायला बसला ना त्याला यायला लागते, मधी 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 येत असतंय ते. दही. आम्ही शेतकरी आहे, तेव्हा आमच्याकडे सगळ्या भाज्या असतात. हरभऱ्याची हरभऱ्याची भाजी, भोपळ्याची पानाची भाजी, मेथीची भाजी, नंतर रा बागेत उगवते ती चिवळाची भाजी, करड्याची भाजी, म्हणजे सगळ्या भाज्या असतात.
तर जेवतो मी, नंतर भेटू. इथं आमचं कुणाचंच लक्ष नाही बरं का. आणि ते किती वेळ झालं खेळायला लागले आणि अंडाही मी ते आत्ता बघितलं. आणि ते खात पण नाही, मेंटल खेळतंय नुसतं अंड इकडं तिकडं इकडं तिकडं आहे का. म्हणजे आमचं ते कसं त्याचं गोल बॉल आहे, मग कुठं आहे का तो बॉल? गोल बॉल आहे, त्याला वाटतं तोच आहे आणि ते वाजत नाही म्हणून ते जास्तच हलवते हलवते.
ते ह्याच्यात आहे. त्याला खेळाय बॉल आणलाय.
हा त्याला एक छोटासा आम्ही बॉल आणले असाच आहे, त्यानं खेळतंय ते, आम्ही सारखं त्याच्यासमोर टाकतोय.
खेळते लय भारी. फ्रीज खाली पडला.
आणि त्याला आता ती बॉलच वाटायला लागले म्हणून ती <laughs> किती खेळायला बघा अंड्यासोबत.
अंड्या
गुब्बे ते अंडा आहे, बॉल थोडी आहे, कळलं का? आणि ते किती खेळतोय बघा. उठ दे ती देते का बघा. लय मस्तीच आहे, लय म्हणजे अंगात ह्याच्या लय पाणी आहे. कुठलं पाणी आहे कुणास ठाऊक, कुठल्या गावचं. दे ती, दे की गुब्ब्या.
चावल का?
आहे का लय येड्यावानी करते ती, लय मस्तीच आहे. तो इसको हम रखेंगे फ्रिज में, तेरे को नहीं देंगे. कसं पसरलंय बघा कसं. डेंजर डेंजर प्राणी दिसते जवळनं.
छोटू.
चल कशाला मोबाईल जवळ घेतेस माझ्या म्हणायला. चल
छोटू, त्याचं आम छोटू नाव पडलंय. छोटू छोटू.
त्याच्या त्याच्या शेपटासंग खेळते, त्याचं त्याला काय कळत नाही. असलं येडा प्राणी हे, येडा प्राणी. त्याच्याकडून अंड काढून घेतलेलं आहे, फ्रीजमध्ये ठेवायचं, कारण ही खेळायची वस्तू नाही, खायची वस्तू आहे म्हणून. दीपांटीचा फोन आला तर अंडी पाहिजेत का? हाय ते की दिली असती की वरची.
कधी आलत?
काल आलता. ये इसको मम्मी को देने का.
धार काढायची. ये.
तोंड धुतलेलं आहे मी. सहा वाजलेत, आजचा दिवस संपत आला आहे. आणि आमच्या मम्मीला ना कोंबड्याचा, बिल्लीचा, कोंबड्या, म्हशी, गाईचा लय नाद आहे. आणि आमच्या मम्मीनं कोंबडी बसवलेली, पहिला एक कोंबडी बसवलेली, त्याची पिल्ली मेली.
पहिला एक कोंबडी बसवलेली, तिची पिल्ली मेली आणि नंतर आणि दुसरी आणि बसवली ती. त्याला किती पिल्ले आहेत ग मम्मी? किती पिल्ले आहेत ती? पंचवीस पिल्ले आहेत कोंबडीची, पंचवीस. मला दाखवतो मी. छोटी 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 आहे ती, पंचवीस आहे ती. कोंबडीला डेंजर आहे ही, चावायला येते डायरेक्ट. आज काही खास असं काय झाले नाही, दिवस संपत आलेला आहे. माझा ब्लॉग पण इथंच संपणार. कुठं मी आज गेलो पण नाही, एकच साप पकडायला गेलो तो पण साप काही सापडला नाही. आणि घरात बसून बसून बोर झाले, कारण रोज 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 साप पकडायची मला सवय आहे. आणि आता कॉल कमी आहे ती. आधी भरपूर म्हणजे भरपूर असं वाटायचं की किती कॉल आहेत, किती कॉल आहे. सर स्वयंपाक करणार. माझी एक बहीण आहे इथं, तिच्याकडे जरा जाऊन बसणार. जाऊ का मम्मी? चिवदीदी म्हणून माझी इथे बहीण आहे, तिच्याकडे जाणार, जरा बसणार, जरा अंधार पडायला की येणार, येऊन स्वयंपाक करणार, जेवणार, झोपणार. उद्या सकाळी उठणार, सगळं काम करणार आणि झोपणार. दुपारी जेवणार, दुपारी सगळं काम करून झोपणार आणि उठणार आणि आवरणार, परत स्वयंपाक नाही, परत आणि बहिणीकडे जाऊन बसणार आणि स्वयंपाक करणार. म्हणजे असं डेली रुटीन माझ्यासारखं सेम व्हायला लागले. काय करायचं? आणि मी क्लासला जात होतो टायपिंगच्या. ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं, एम एला ॲडमिशन घेतलं आहे. त्याच्यावर रोज रोज एवढ्या लांब जाता येत नाही, कधी तर जातो आहे टायपिंगला. म्हणजे टायपिंग पूर्ण झालं, सहा महिने होतं ती जाऊनच कसं तरी दिवस जात होता. पण आता घरात बसून बोर झाले, असा विषय झालेला आहे. तर आता मी जाणार. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करा, लाईक करा. Bye bye.